अहंता गुणे नीती सांडी विवेकी, अनीती बळे श्लाघ्यता सर्व लोकी, परी अंतरी सर्व ही साक्ष येते, प्रमाणांतरे बुद्धी सांडून जाते. श्रीराम. या आधीच्या श्लोकाप्रमाणेच इथेही समर्थांनी अहंतेमुळे, अहंकारामुळे आपल्यामध्ये कोणकोणते दोष तयार होतात याचे वर्णन केले आहे. अहंकारामुळे आपण विवेक करणं सोडून देतो. मागे सांगितलेलं आठवतं का? विवेक करणं म्हणजे चांगलं वाईट ओळखून चांगलं घ्यायचं आणि वाईट टाकून द्यायचं. तुझी आई दाणे भाजून सोलून पाखडते ते सांगितलं होतं. पाखडून झाल्यावर सुपात चांगले दाणे राहतात, तेच आई वापरते, म्हणजेच आई विवेक करते, हो ना? राजहंस दूध घेऊन पाणी टाकतो हे मी तुला सांगितलं आहे. पण अहंकारामुळे हे निवडणंच आपण करत नाही. उलट दुसऱ्या कोणी आपल्या फायद्याचं, आपल्या कल्याणाचं काही सांगितलं तर आपल्याला भयंकर राग येतो. आपलं कौतुक करणारा चांगला पण दोष दाखवणारा वाईट, हा आपला स्वभाव अहंकारानेच तयार होतो. तसंच खूपदा कौतुक करणारा खरंच मनापासून कौतुक करतो का हेही आपल्याला माहीत नसतं. अशा वेळी स्तुतीने हुरळून जाऊ नये आणि कोणी निंदा केली तर खचून जाऊ नये. खरं तर आपले गुणदोष आपण जर नीट विचार केला तर आपले आपल्याला समजतात. आपल्या हातून चूक झाली तर आपलेच मन खात राहते, खूप वेळ टोचत राहतं काहीतरी मनाला. हे जे टोचणं आहे ना, यातूनच आपण शिकत जातो. पण माझं कधीच चुकत नाही, चुकतं ते कायम दुसऱ्याचं. हा विचार, हा स्वभाव खूपच घातक असतो. त्यामुळे आपल्या चुका आपल्याला दिसतच नाहीत. असं म्हणतात, मी जेव्हा समोरच्याकडे एक बोट करते तेव्हा चार बोटं माझ्याकडे वळलेली असतात. ही बोटं दिसणं महत्त्वाचं असतं बघ. अहंकारामुळे आपण आपलेच नुकसान करून घेतो. कसं ते या गोष्टीत नाही का. एका गावात विलास नावाचा एक शिल्पकार राहत असतो. दगडातून विविध मूर्ती तयार करण्यात तो अगदी वाकबगार असतो. अनेक देवदेवतांच्या मूर्ती तो करायचा. त्याचबरोबर कुणी सांगितलं तर माणसांचे अर्धपुतळेही तो करून देत असे. त्याच्या हातात इतकी अप्रतिम कला होती की माणसाचा चेहरा अगदी हुबेहूब वाटे. त्याच्या मूर्तींचे चेहरेच विलक्षण बोलके असत. देशाच्या वेगवेगळ्या भागातून त्याच्या मूर्तींना मागणी असे. करता करता बरीच प्रसिद्धी मिळाली विलासला. बरेच पैसेही मिळू लागले. जो तो त्याच्या कलेचं कौतुक करू लागला. तसतशी प्रसिद्धीची, आपल्याला होणाऱ्या कौतुकाची आणि मिळणाऱ्या पैशांची विलासला धुंदी चढू लागली.
हळूहळू त्याला गची बाधा होऊ लागली. त्याला गर्व वाटू लागला. आपल्यापेक्षा दुसरा कोणी इतक्या चांगल्या मूर्ती करू शकणार नाही असे त्यांना आता वाटू लागले. दिवस पुढे पुढे सरकत होते. विलासचं वय झालं आता, तो म्हातारा झाला. तरीही त्याच्या हातून अजूनही तितक्याच चांगल्या मूर्ती घडत होत्या. पण आता त्याला मरणाची भीती वाटू लागली. भीती म्हणण्यापेक्षा आपण मरूच नये असं त्याला वाटू लागलं. मेलो तर माझं कौतुक कोण करणार असं त्याला वाटू लागलं. तो विचार करतो, यमराजालाच फसवलं तर? विलास आता कामाला लागतो आणि स्वतःचे 10 अर्धपुतळे करून ठेवतो आणि एका ओळीत ते 10 पुतळे आणि 11वा तो स्वतः जिवंत असे उभे राहतात. जेव्हा विलासचा अंतिम क्षण जवळ येतो तेव्हा यमराज येतात त्याच्या घरी आणि बघतात 11 विलास, प्रत्येक पुतळा अगदी हुबेहूब असतो, हे मात्र खरंच असतं. त्यातून खरा विलास शोधणे खरंच अवघड असते. मनातल्या मनात यमराजही त्याच्या कलेचं कौतुकच करतात, पण त्याची वेळ तर भरलेली असते. आता यमराज युक्ती करतात आणि म्हणतात, सगळे पुतळे अगदी अप्रतिम घडले आहेत, अगदी सुंदर, एकासारखे, फक्त एक पुतळा किंचित चुकलेला दिसतो. त्या पुतळ्याला यमराजांचे वाक्यही पुरे होऊ न देता विलास अहंकाराने ओरडतच बाहेर येतो. मी केलेल्या पुतळ्यात चूक सापडणे अशक्य आहे. सर्वांग सुंदर मूर्ती या जगात फक्त मीच तयार करतो. चूक सापडणं केवळ अशक्य झालं. अगदी आयता विलास आता यमराजांच्या हातात सापडतो आणि त्यांचं काम सोपं होतं. आता खरंच असे 11 पुतळे केले असतील का? त्याला नेमकं कसं समजलं यमराज कधी येणार ते? असले प्रश्न नाही विचारायचे. गोष्ट ही गोष्ट म्हणूनच घ्यायची आणि तिचा भावार्थ लक्षात घ्यायचा. अहंकाराने आपणच आपले कसे नुकसान करून घेतो हेच पाहिलं नाही या गोष्टीत. आणखी तुला एक समजलं का यातून? आपण याआधी खूपदा पाहिलं आहे ना, या जगात जे दिसतं, जे जन्माला येतं, त्यांचा शेवट कधी ना कधीतरी नक्की आहे. हेही कळलं ना या गोष्टीतून. लपून बसलेला विलास आलाच समोर यमराजांच्या. म्हणूनच समर्थ शेवटचं चरण किंवा शेवटची ओळ प्रमाणांतरे बुद्धी सांडून जाते अशी सांगतात. अहंकाराने बुद्धी भ्रष्ट होते. आपण काय चूक करत आहोत हेही समजत नाही आणि कुणी आपली चूक दाखवून दिली, पटवून सांगितली तरीही ते आपल्याला पटतच नाही. रावणाचं उदाहरण आठव बरं. रावणाला त्याची पत्नी मंदोदरी, भाऊ बिभीषण, कुंभकर्ण आणि मारीच राक्षसानेही सीतेला सन्मानपूर्वक सोडून या असं सांगितलं होतं. पण अति अहंकाराने त्याने कुणाला जुमानले नाही आणि रावण वधानेच शेवट झाला. किती प्रकारे आपल्याला समर्थ अगदी सुरुवातीपासून अहंता नको हे समजावून सांगत आहेत. आपण दोघेही आजपासून थोडी थोडी सुरुवात करूया. हं, आपला अहंकार दूर करायला प्रयत्न करूया, चालेल ना? कारण एक गंमत असते, मला कशाचाच अहंकार नाही हे म्हणणंसुद्धा अहंकारच आहे. आपण समर्थांनाच प्रार्थना करूया. जय जय रघुवीर समर्थ.